तर मित्रांनो, हा आहे Kubota MU4501. आता हा जर पाहिलं ना, प्रॉपर 45 HP सेगमेंटचा ट्रॅक्टर आहे. याची पॉवर जर पाहिलं 45.3 HP आणि रेटेड RPM जर पाहिलं तर 2500 जे रेटेड RPM हे ट्रॅक्टरचं आहे. ओव्हरऑल तुम्ही व्ह्यू पाहू शकता. मागच्या साईडने जर पाहिलं तर असा काय जो लुक आहे हा तुम्हाला ट्रॅक्टरचा पाहायला भेटतो. आणि ट्रॅक्टरच्या सेगमेंटमध्ये जर पाहिलं ना तर मेंटेनन्स कमी, परफॉर्मन्स चांगला पाहिजे. सो Kubota MU451 हा नक्कीच तुमच्यासाठी चांगला ऑप्शन असू शकतो. बाकी आपण फ्रंटने सुरुवात करूया. फ्रंटने जर पाहिलं ना तर ओव्हरऑल जो लुक आहे हा सगळ्या तुम्हाला या ट्रॅक्टरचा पाहायला भेटतो. हॅलोजनमध्ये लॅम्प इथे देण्यात आलेले आहेत. इथे फ्रंटला तुम्ही एक बंपर देखील बसू शकता. ॲक्सेसरीजचा जो पार्ट आहे हा या ठिकाणी असणार आहे. ट्रॅक्टरवरती वॉरंटी ऑफर जर पाहिली तर 5 वर्षांची जी वॉरंटी ऑफर आहे ही तुम्हाला या ट्रॅक्टरवरती चांगली वॉरंटी ऑफर मिळून जाते. बाकी फ्रंटला जे हायड्रॉलिक पॉवर स्टेअरिंग आहे ते देण्यात आले, तुम्ही पाहू शकता. आणि टायर साईज जर पाहिली तर याच्यामध्ये तुम्हाला 2 टायर साईज जे आहेत ह्या व्हेरियंटमध्ये मिळून जातात. सो आत्ता जर पाहिलं मागचे टायर हे 14.9 28चे जे टायर इथे देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला 13.6चे जे टायर आहेत, 13.6 28चे टायर देखील तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. फ्रंटचे टायर जर पाहिले तर याच्यामध्ये सुद्धा ऑप्शन देण्यात आलेले आहे. 750 16चे जे टायर याच्यामध्ये देण्यात आलेले आहे, जे की तुम्ही पाहू शकता. ऑइल ब्रेक ह्या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला मिळून जातात. इथे जर पाहिलं स्टार्टर पाहू शकता. प्लस सायलेन्सर जर पाहिला, एक मोठा सायलेन्सर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. प्लस एक गार्ड देखील देण्यात आलेले, कारण की सायलेन्सर जर पाहिला हा तापलेला असतो. त्यानंतर इथे जर आपण आलो तर टर्न इंडिकेटर, बाकीच्या लाईट्स वगैरे, पार्किंग लाईट्स तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. हे जर गार्ड पाहिले ना, हे देखील फिक्स जे गार्ड आहेत हे देण्यात आलेले आहेत. आणि हा जर एरिया पाहिला ना, हा देखील मोठा एरिया तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. ग्राउंड क्लिअरन्स जर पाहिला तर 405 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स हा तुम्हाला इथे मिळून जातो. बाकी फूट स्टेप जर पाहिले तर डाव्या साईडला जे फूट स्टेप आहे हे इथे डेडिकेटेड देण्यात आलेली आहे. मागच्या साईडला जर आपण आलो, रिफ्लेक्टर बेस जे ट्रायंगल आहे हा इथे देण्यात आलेला आहे. मागच्या साईडला एक हॅलोजन लॅम्प आहे, तो इथे कंट्रोल देण्यात आलेला. त्यानंतर लिफ्टिंग कॅपॅसिटी जर पाहिली तर लिफ्टिंग कॅपॅसिटी ही 1850 किलोची आहे. PTO जर पाहिला तर PTO इथे देण्यात आलेला आहे. त्याचा शाफ्ट जर पाहिला तर तो इथे येल्लोमध्ये तुम्ही हा जो लिव्हर आहे पाहू शकतो. सो याने तुम्ही PTO on off देखील करू शकता. आता PTOमध्ये जर पाहिलं 750 आणि 540 असे जे दोन PTOचे मोड आहेत ते तुम्हाला या ट्रॅक्टरमध्ये मिळून जातात. बाकी ट्रॉली वगैरे देखील तुम्ही मागच्या साईडला नक्कीच अटॅच करू शकता. आणि ह्या साईडला जर आपण आलो तर ओव्हरऑल जर ट्रॅक्टर पाहिला तर असा काय जो लुक आहे हा तुम्हाला ऑफर करतो. इथे जर पाहिलं तर हे डिझेल फिल्टर, त्यानंतर इथे हायड्रॉलिक फिल्टर जर पाहिलं तर तो देखील इथे देण्यात आलेला आहे. आणि मेन गोष्ट येणार आहे ट्रॅक्टरचं इंजिन. इंजिन महत्त्वाचं आहे. सो इंजिन जर तुम्हाला पाहायचं असेल, सो इथे जर पाहिलं तर इथे एक पिन देण्यात आलेली आहे. ही जर तुम्ही प्रेस केली तर हायड्रॉलिक जो बोनट आहे, वन टच बोनट इथे देण्यात आलेलं आहे आणि हे चांगलं कामाचं फीचर जे आहे ते तुम्हाला नक्कीच इथे मिळून जातं. एअर फिल्टर आहे. बॅटरी जर पाहिली ती इथे देण्यात आलेली आहे. कूलंट टँक आहे. रेडिएटर जर पाहिलं इथे देण्यात आलेलं आहे. आता इंजिन जर पाहिलं तर ह्या सेगमेंटमध्ये, 45 HP सेगमेंटमध्ये तुम्हाला भरपूर ट्रॅक्टर कंपनी जे आहेत ते तीन सिलेंडरचं इंजिन ऑफर करतात, पण ह्या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला चार सिलेंडर जे इंजिन हे मिळून जातं. 2434 सीसीचं हे इंजिन आहे आणि फोर सिलेंडर आहे. पॉवर फिगर 45 HP, 2500 rated RPM तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो आणि त्याचसोबत ह्या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला ड्युअल क्लच मिळून जातो आणि त्याचसोबत डबल ॲक्टिंग जी पॉवर स्टेअरिंग आहे ही या ट्रॅक्टरमध्ये ऑफर करण्यात आली आहे, जे की ज्यावेळेस तुम्ही हा ट्रॅक्टर शेतामध्ये चालवता त्यावेळेस एक नक्कीच चांगला एक्सपिरियन्स या ठिकाणी होतो. बाकी हा इथे जर आपण आलो ना तर इथे जर पाहिलं पूर्णपणे फ्लॅट एरिया तुम्हाला मिळून जातो. त्यामुळे काय होतं की ड्रायव्हर सीटवरती बसल्यावर ना कंट्रोल करण्यासाठी सुद्धा एक इझी जे आहे ते होऊन जातं. या साईडला जर आपण आलो तर इथे मोड देण्यात आलेले आहे, हाय, लो, रिव्हर्स, न्यूट्रल. इकडे जर पाहिलं तर चार गिअर आणि एक रिव्हर्स गिअर जो आहे तो देण्यात आलेला आहे. आता गिअरचे जर तुम्ही पाहिलं तर आठ फॉरवर्ड गिअर आहे आणि चार रिव्हर्स गिअर तुम्हाला या ट्रॅक्टरमध्ये मिळून जातात. बाकी इथे जर आपण आलो तर लिफ्टिंग ते जे मागचे तुम्ही जे अवजार लावणार आहे ते या ठिकाणाहून लिफ्टिंग आणि त्याची जी पोझिशन आहे ती इथनं सेट करू शकता. बाकी हे जे ड्रायव्हर सीट आहे हे तुम्ही इथनं जे आहे ते मागे पुढे देखील करू शकता. सो अशा प्रकारे बाहेरच्या साईडने जर पाहिलं तर ट्रॅक्टर जे आहे ते असे काही गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला ऑफर करतो. आता तुम्हाला जर हा बोनट पूर्णपणे क्लोज करायचा असेल तर इथं पकडण्यासाठी जागा देण्यात आलेली आहे. सो तुम्ही पूर्णपणे इथे एकाच हाताने जे आहे ते बोनट क्लोज करू शकता. सो हे देखील चांगलं जे काम आहे या ठिकाणी कुबोटा कंपनीने केलेलं आहे. बाकी 60 लिटरचा जो फ्यूल टँक आहे, डिझेल फ्यूल टँक, हा तुम्हाला ट्रॅक्टरसोबत ऑफर करण्यात आलेला आहे. आणि याचे फ्यूल कन्झम्पशन तुम्ही जर पाहिलं ना तर नॉर्मली तुम्ही ज्यावेळेस शेतामध्ये चालवता तर साधारणतः कंपनीच्या म्हणण्यानुसार 2.5 लिटर एका तासाला जे आहे ते डिझेल हे ट्रॅक्टरला लागतं. आणि त्याचसोबत जर तुम्ही रोटावेटर जोडला एक साधारणतः 4 लिटर जे डिझेल आहे हे एका तासाला या ट्रॅक्टरला लागणार आहे. बाकी अजून काही फीचर जर पाहिले तर ते देखील मी तुम्हाला एकदा दाखवून देतो की काय काय फीचर जे आहे ते ट्रॅक्टर ऑफर करतो. सो हायड्रॉलिक पॉवर स्टेअरिंग जे आहे ते तुम्हाला इथे मिळून जाते. प्लस इन्स्ट्रुमेंट क्लच जर पाहिला तर इथे तुम्ही पाहू शकता PTO आहे. त्यानंतर इथे फ्यूल किती आहे, इथे ट्रॅक्टरचं टेम्परेचर किती आहे, किती तास चाललेलं आहे हे याच्यामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. बाकी RPM metre इथे देण्यात आलेलं आहे. बाकीचे साईन वगैरे तुम्ही पाहू शकता की नॉर्मली इंडिकेटर किंवा बॅटरीचे वगैरे साईन जे आहे ते इथे आलेले आहेत. आणि इथे जर आपण आलो तर इथे ॲक्सिलेटर देण्यात आलेले आहे, जो की तुम्ही नॉर्मली ॲडजस्ट करू शकता. बाकी एकदा आपण ट्रॅक्टर आहे ना स्टार्ट करू.
आणि या ट्रॅक्टरचं खास वैशिष्ट्य म्हणजे ट्रॅक्टर ना सायलेंट आहे. म्हणजे तुम्हाला नॉर्मल तुम्ही व्हिडिओज देखील भरपूर पाहिले असतील कुबोटाचे. सो सायलेंट इंजिन ह्या ट्रॅक्टरचं तुम्हाला मिळून जातं. त्यामुळे काय होतं की शेतामध्ये चालवण्यासाठी सुद्धा एक जो ट्रॅक्टर चालवतो त्याला देखील एक प्रॉपरली तो ट्रॅक्टर चालवू शकतो आणि पीस ऑफ माइंडने कामं देखील करू शकतो. तर Kubota MU 4501 तुम्हाला भरपूर असे चांगले फीचर देखील ऑफर करतो. टर्निंग रेडियस जर पाहिला तर 2.80 मीटर, म्हणजे 2.8 मीटर जो टर्निंग रेडियस आहे हा तुम्हाला या सेगमेंटमध्ये ऑफर करतो. आणि ऑइल ब्रेक देण्यात आलेले आहेत. लिफ्टिंग कॅपॅसिटी 1850 किलोची आहे. आणि फ्रंट स्पीड जर पाहिलं तर 30.8चं जे स्पीड आहे ट्रॅक्टरसोबत ऑफर करण्यात आलेलं आहे. त्याचसोबत रिव्हर्स जर स्पीड पाहिलं तर 13.8चं जे रिव्हर्स स्पीड आहे इथे देण्यात आलेलं आहे. वॉरंटी ऑफर तुम्हाला तगडी मिळून जाते. 5 वर्षाची जी वॉरंटी ऑफर आहे ही ट्रॅक्टरसोबत, कुबोटाच्या ट्रॅक्टरसोबत तुम्हाला सर्वच रेंजमध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. ट्रॅक्टरची जर प्राईस पाहिली तर 8,68,000 रुपये सध्या या ट्रॅक्टरची किंमत आहे, बट याच्यावरती डिस्काउंट देखील चांगल्या प्रमाणात तुम्हाला मिळून जातो. सो सूर्या ऑटोमोटिव्ह चाकण या ठिकाणी यांचं शोरूम आहे वाकीमध्ये. सो त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या डीलसाठी नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका, सांगायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.